मित्रांनो, कधी काय घडेल याचा कोणीही अंदाज लावू शकत नाही. कोणतं संकट आपल्यावर येऊ शकतं हे कोणालाही माहिती नसतं. सध्या अशाच एका घरातील व्हिडिओ समोर आलाय. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका घरामध्ये एक महीला आणि तिचं बाळ झोपाळ्यात झोपा घेत असतात. त्यानंतर थोड्या वेळात ती महिला झोपाळ्यातून खाली उतरून आपल्या बाळाला झेपा घालायला सुरुवात करते. थोडा वेळ झेपा घातल्यानंतर त्या महिलेला झोपाळ्याखालून काहीतरी दिसतं. ती महिला प्रचंड घाबरते. ती आपल्या बाळाला झोपाळ्यातून घेऊन घरात जाते. वळून पाहते तर काय, भला मोठा अजगर. ती महिला घरातच भीतीने ओरडायला सुरुवात करते. मात्र त्या महिलेच्या मदतीला कोणी यायच्या आतच हा अजगर तिथून निघून जातो. तो अजगर इतक्या जवळ येऊनही त्या दोघांनाही काही करू शकला नाही. म्हणून म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, तेच खरं. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपलीही प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.